श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ bodh, स्वामी बोध तुमच्याकरता जीवनामध्ये बदल आणायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी नामाने. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरकणारही नाही, एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. नामस्मरणाचे काय फळ? प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तुशुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, सांसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतात, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला समोर जाता येते, स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात. आपल्या आयुष्यात काही चांगली घटना घडणार असते, अशा वेळी स्वामी आपणाला काही संकेत देतात. हे स्वतः स्वामींनी आपल्याला सांगितले आहे. स्वामी बोध आपण नक्कीच ऐका, व्हिडिओला स्किप करू नका. मनात स्वामी प्रतिभाव जागले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वामी एक प्रसंगाच्या माध्यमाने काय बोध देत आहे. ठाकूरदास नावाचे एक प्रसिद्ध प्रबोधनकार होते. ते जेव्हा कीर्तन करायचे तेव्हा लोक साक्षात अनुभवायचे आणि डोलायला लागायचे. त्यांच्या प्रबोधनमध्ये त्यांना असं वाटायचं की श्री साक्षात दत्त आपल्यासमोर आले आहे आणि त्या दत्ताच्या स्वरूपाला ते आपल्या डोळ्यासमोर अनुभवायला लागायचे आणि त्यांच्यामध्ये बिलकुल मगन होऊन जायचे. इतके असूनही ठाकूरदास खूप दुःखी होते, कारण की इतकी सेवा केल्यानंतरही त्यांच्या अंगावर उभरलेले कोड होते. त्यांच्या मनात घडीघडी एकच प्रश्न यायचा की मी इतकी अनन्य भावानी दत्त उपासना करतो, दत्ताचं नाव घेतो, सगळं काही करतो, पण तरीही हा कोड मला का झाला? ह्या त्यांच्या मनामध्ये घडीघडी प्रश्न येत असतो. एक दिवशी या कोडला ते वेगातून जातात, खूप वैतागून जातात आणि ते निर्णय करायला लागतात की आता संसार सोडून मी काशीला जाऊन उरलेले जीवन तिथेच, आपला जीवन जे आहे ते मी तिथेच काढीन, हे त्यांच्या मनामध्ये यायला लागतं. ते आपल्या परिवाराची पूर्ण व्यवस्था करून जायची तयारी करतात. पण त्यांची इच्छा झाली की मी जायच्या पूर्वी गाणगापूरला जाऊन दत्तचरणी कस्तुरी अर्पण करीन, त्याच्यानंतर मी काशीला जाईन.
लोकांना जसंच कळलं की हे आता इथे सोडून काशीला जाणार आहे, तर त्यांनी येऊन जेवढे पण गावकरी होते ते सगळे आले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की जायच्या आधी आम्हाला दत्त प्रबोधन जरूर ऐकून जा. त्यांनी ही विनंती केली. त्या रात्री त्यांनी तिथे दत्त प्रबोधन केलं. लोकांनी बिलकुल भावविभोर होऊन त्यांचं दत्त प्रबोधन ऐकलं. त्या रात्री साक्षात दत्तगुरू ठाकूरदास यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना आज्ञा केली की तू काशीला नाही जायचं, तुला अक्कलकोटला जायचं आहे. ते दत्ताचे अनन्य भक्त होते. दत्ताची आज्ञेची पालना करायची म्हणून ते अक्कलकोट इथे जातात. स्वामी महाराज त्यांना पाहताच म्हणतात, हमारी कस्तुरी लाओ. ठाकूरदासला स्वामींचा अधिकार करतो. स्वामी साक्षात दत्त अवतार आहे हे त्यांना कळतं, अशी त्यांना प्रचिती होती. ते स्वामीचरणी नतमस्तक होऊन जातात. ठाकूरदास स्वामींना म्हणतात, जीवनभर दत्त उपासना करूनही मला हा कुष्ठरोग का झाला? हे मनात त्यांच्या खूप मोठे प्रश्न होते. तो प्रश्न त्यांनी आपल्या स्वामींसमोर केले. स्वामी म्हणाले, हे तुझे भोग आहेत, वेळ आले की हे भोगी संपतील. काही दिवसांनी स्वामी कृपा त्यांच्यावर होती आणि ठाकूरदासांचा जो कोड होता, जो त्यांना कुष्ठ होता, तो बरा होतो. आणि स्वामी मग बोध करतात आणि स्वामी सांगतात, कर्मामुळे विपरीत प्रारब्ध झाले तरीही सत्कर्माची कास कधीही सोडू नये. उपासना पंथ कधी पण सोडू नये. भोग आपली वेळ आली की आपोआप संपतात, म्हणून तू आपले कर्म कधी सोडू नको, हे स्वामींनी बोध केला. त्यांनी सांगितलं की या जन्मी तू आपले चांगले कर्म कर, चांगल्या कर्माचा फळ तुला मिळेलच आहे. पण गेल्या जन्मी तू काही चुका केलेल्या आहे तर ते प्रारब्धचे भोग आहे, म्हणून ते तुला भोगावे लागतात आहे. म्हणून तू भक्ती करणं सोडू नको. भक्ती करशील तर या जन्मामध्ये तुला त्याचं फळ मिळेलच आहे, पण गेल्या जन्माचे जे संकट तुझ्यावर येतात, ते भोगाचे जे संकट तुझ्यावर येतात, ते त्या संकटावर जायची सुद्धा तुला शक्ती मिळ देईने. म्हणून सत्कर्माचा मार्ग तू सोडू नको. नामस्मरण तू सतत करत जा, मी तुझ्या बरोबर आहे. कारण की ज्यांनी माझा हात धरला आहे त्याचा हात मी कधीच सोडणार नाही. हे विश्वास ठेव आणि श्रद्धा ठेव, हे स्वामींनी आपल्या सर्वांना बोध दिला आहे.
बोध आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बोलण्यात काही चुकल्यास मला माफ करा. श्री स्वामी.